पुढची बातमी आहे मंचर नगरपंचायतीतली. आम्हाला एक हाती सत्ता दिली की मग इथं विकास निधीचा पूर वाहिल्याशिवाय राहणार नाही, असं राज्याचे माजी सहकार मंत्री Dilip Walse Patil म्हणत त्यांनी एका अर्थाने प्रलोभन दाखवलंय. उमेदवारांसाठी आयोजित केलेल्या प्रचार सभेत वळसे पाटील हे बोलत होते.
अतुलजी ब्रह्मभट, आदरणीय देवेंद्र.
की तुम्ही या मंचर नगरपालिकेचा नगराध्यक्ष आणि आमचे 17 नगरसेवक भरघोस मताने निवडून द्या. निधीचा पूर वाहिल्याशिवाय आम्ही या ठिकाणी राहणार नाही आणि त्याच्यासाठी आम्हाला काम करायचं.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.